नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत तिकोनापेठ, तालुका मावळ या ठिकाणी दिनांक 5 मे ते 10 मे दरम्यान एके दिवशी रात्री 9च्या सुमारास एका 14 वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी रमेश रामदास वाघमारे, राहणार तिकोनापेठ, याने या अल्पवयीन मुलीस आपल्या घरी बोलावून तिच्या इच्छेविरोधात तिच्यावर अत्याचार केला. घाबरलेल्या मुलीने याबाबतीत कोणाला माहिती दिली नाही, परंतु 20 जून रोजी या संदर्भात मुलीने घरात वाच्यता केल्यानंतर तिच्या आईच्या फिर्यादीनुसार आरोपी रमेश याच्यावर लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक दिनेश तायडे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.